बुलढाणा जिल्ह्यातील जागतिक कीर्तीचे लोणार सरोवर पुन्हा एकदा चर्चेत आलंय. मात्र यावेळी कारण आनंदाचं नाही तर चिंतेचं आहे. सरोवराची पाण्याची पातळी प्रचंड वाढली असून परिसरातील निम्म्याहून अधिक मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या नवरात्र उत्सवावरही जलसंकटाचं सावट आहे.
गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे लोणार सरोवरातील पाणी सातत्याने वाढत आहे. या वाढत्या पाण्यामुळे सरोवराच्या परिसरात असलेली प्राचीन, ऐतिहासिक आणि हेरंबपंथी शैलीतील तब्बल बारा मंदिरे पूर्णत्वास पाण्याखाली गेली आहेत. सर्वात मोठी चिंता आहे ती कळमजा माता मंदिराची. सरोवराच्या आतील काठावर असलेलं हे मंदिर नवरात्र उत्सवात भाविकांच्या श्रद्धेचं केंद्रबिंदू असतं. मात्र यंदा मंदिराच्या ओढ्यापर्यंत पाणी पोहोचल्यामुळे भाविकांना अडचणीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. लोणार सरोवराची ही स्थिती केवळ भाविकांसाठी नव्हे तर पुरातत्वदृष्ट्यासाठीही चिंतेची बाब आहे. पाण्याखाली गेलेल्या मंदिराचं रक्षण आणि येणाऱ्या सणांवर परिणाम टाळण्यासाठी प्रशासन काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
असं म्हणतात बावन्न हजार वर्षापासनं हे सरोवर इथे आहे आणि ऑर्गॉन ऑर्गन डेटिंग यानुसार या सरोवराला पाच लाख सत्तर वर्ष झालेली आहेत. तर इतक्या वर्षातही अनेक मोठे मोठे पाऊस पडले, परंतु एवढी पातळी कधी या सरोवराची झालेली नाही आहे. तर आताच ही पातळी वाढण्याचे कारणं जे आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. मानवी हस्तक्षेप इथे होत आहे आणि त्यामुळेच हे पाणी पातळी वाढलेली आहे.
लोणार सरोवर ही स्थिती केवळ भाविकांसाठी नव्हे तर पुरातत्व दृष्ट्यासाठीही चिंतेची बाब आहे. पाण्याखाली गेलेल्या मंदिराचे रक्षण आणि येणाऱ्या सणांवर परिणाम टाळण्यासाठी प्रशासन काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.